नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगरपरिषदेच्या विविध विषय समित्यांच्या निवडणुका शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी घेण्यात येणार होत्या. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार तळेगाव दाभाडे नगरपरिषदेच्या विशेष सभेसाठी मुख्याधिकारी गिरीश दापकेकर यांना पीठासीन अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आले होते. परंतु निर्धारित वेळेत सभा सुरू न झाल्याने तसेच गणपूर्ती अभावी सभा तहकूब झाल्याचे मुख्याधिकारी गिरीश दापकेकर यांनी घोषित केले. या सभेत स्थायी समिती व्यतिरिक्त एकूण सहा विषय समित्यांची रचना करण्यात येणार होती. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य, स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समिती, पाणी पुरवठा व जलनिस्सारण, नियोजन व विकास तसेच महिला व बालकल्याण या समित्यांचा समावेश होता. नगराध्यक्ष संतोष दाभाडे यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत या विषय समित्यांचा कार्यक्रम जाहीर करण्यात येणार होता. दरम्यान या समित्यांमध्ये काम करण्यासाठी अनेक नगरसेवक इच्छुक आहेत. अठ्ठावीस नगरसेवकांपैकी अठरा राष्ट्रवादीचे व दहा भाजपचे नगरसेवक यापैकी कोणाची वर्णी लागणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. अनिश्चित कालावधीसाठी विविध विषय समित्यांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार विषय समित्यांच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम असल्याने बहुसंख्य नगरसेवक तथा नगरसेविका सुनिश्चित केलेल्या वेळेत उपस्थित न राहिल्याने सभा तहकूब करण्यात आली. मात्र या प्रसंगी उपस्थित नगराध्यक्ष संतोष दाभाडे, मुख्याधिकारी गिरीश दापकेकर, उपमुख्याधिकारी ममता राठोड यांच्यासह विरोधी पक्षनेते संतोष भेगडे, गटनेत्या हेमलता खळदे, इंदरकुमार ओसवाल, पक्षप्रतोद सत्यम खांडगे, नगरसेवक निखिल भगत, संदीप शेळके, चिराग खांडगे, सिद्धार्थ दाभाडे, सागर बोडके, विनोद भेगडे, मदन नाटेकर, दीपक भेगडे, बाबा मुलानी, शिवाजी आगळे, सूरज सातकर, नगरसेविका संगीता खळदे, शैलजा काळोखे, आशा भेगडे, अनिता पवार, स्नेहा खांडगे, शोभा परदेसी, मनीषा म्हाळसकर, भारती धोत्रे, कमल टकले, डॉक्टर ऋतुजा भगत, सिया चिमटे, अश्विनी शेळके, सोनाली दरेकर, सुरेखा भेगडे यांच्या हस्ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.